प्रेक्षक हो नमस्कार. अध्यात्म आणि विज्ञान यांच्या समन्वयाने जगामध्ये शांतीचा संदेश देणारं एकमात्र विद्यापीठ ते म्हणजे विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सरांनी साकारलेलं एम आय टी हे विश्वविद्यापीठ. सरांच्या संकल्पनेतून साकारलेली विश्वशांती केंद्र आळंदी, माईर्स एम आय टी पुणे आणि समस्त गावकरी मंडळ रामेश्वर आयोजित संत श्री गोपाळबुवा महाराज अखंड हरिनाम सप्ताह श्रीरामकथेचा भव्य दिव्य कार्यक्रम नुकताच पार पडला. तीच कथा आपणा सर्वांकरता आम्ही या चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहोत. मंथरा ही कैकयीच्या आईची म्हणजे शुभलक्षणेची दासी होती. कैकयी आणि मंथरा यांच्यातील संवाद, ती कथा काय आहे हे पाहूयात आपण आजच्या श्रीरामकथेतून. ही कथा सादर करतायत हरिभक्त परायण रामराव महाराज ढोक.
कैकयीचा बाप अश्वपती त्याचं नाव. अश कैकयीच्या बापाचं नाव अश्वपती, मालव देशाचा राजा. हे नीट आहे का? मालव देशाचा राजा, त्याचं नाव अश्वपती. अश्वपतीची पत्नी शुभलक्षणा. मोठा मुलगा, त्याचं नाव युधाजित, म्हणजे भरताचा मामा. नातेगोते तुम्ही पाहत बसा. पण शुभलक्षणा गरोदर आहे, तिच्या उदरात कैकयीचा गर्भ आहे. तेव्हाची घटना. त्यांचे जसे राजा दशरथाचे वशिष्ठ, जनकाचे शतानंद, तसे अश्वपतीचे वर्षा ऋषी पुरोहित, वर्षा ऋषी. आणि वर्षा ऋषीच्या आशीर्वादानं अश्वपतीला राजहंसाची भाषा कळत होती. हां, हे तुम्ही कुठं ऐकलं नसेल, सांगतो दोन मिनिटात. राजहंसाची भाषा कळत होती. तुला राजहंसाची भाषा कळेल अश्वपती, पण हे काय बोलले कोणाला सांगशील तर जाग्यावर मरशील, असा शापही होता. गरोदर आहे कैकयीची मम्मी शुभलक्षणा. गरोदर अवस्थेत राजा राणी फिरतात बागेमध्ये. हौद होता, हौदात राजहंस पक्षाचं जोडपं होतं, त्यांचं बोलणं चालू होतं. राजा अश्वपतीला ती भाषा कळाली आणि राजानं हसायला सुरुवात केली. तेव्हा गरोदर अवस्थेतली पत्नी शुभलक्षणा म्हणाली, का हसताय तुम्ही? ते राजहंस बोलले ना. काय बोलले ते सांगता येत नाही. सांगता येत नाही तुम्हाला कळल्याशिवाय? हो मला कळलं ना, पण सांगता येत नाही, कारण शाप आहे. जर सांगितलं तर मी मरून पडेल.
प्राण जातो माझा. असं म्हणजे नाटकं होते का प्रेमाची आतापर्यंत? माझ्यापेक्षा प्राणावर प्रेम जास्त आहे का तुमचं? उगच जन्म घेतला का हिच्या पोटी काही काही ना. माय तशी लेक का म्हणतात, नीट ऐका, एक मिनिट पुन्हा घेतो. अरे पण ते सांगता येत नाही, माझा प्राण मेला तरी चालल. काय म्हणले ते पक्षी? आता कमाल झाली, तुला विधवा व्हावं लागेल, मी कुंकू पुसून राहील जन्मभर. पण काय म्हणले पक्षी ऐकून घे ना. हे कैकईची मम्मी शुभलक्षणा शेवटी राजमहालापर्यंत आले. सांगा काय म्हणले ते? अरे तुला सांगितलं ना, सांगितलं माझा प्राण जातो, मेला तरी चालल. तसं नाही सांगायचे तुम्ही, नाही का? आणि तिनं रॉकेल घेतलं वतून अंगावर. आता सांगत असाल तर ठीक आहे, नाही तर पोटातल्या गर्भासह जाळून घेते. आत्ता मोठं संकट पडलं अश्वपतीला. उदास होऊन बसला राजा. योग असा की वर्षा ऋषी आले वेळ सायंकाळची. अरे उदास का झाले राजे? रॉकेलचा वास नाही आला का बाबा तुम्हाला? ते काय कोपऱ्यात रॉकेल वतून बसली. असं राजा इकडे तिला सांग, ही घटना राजवाड्यात सांगता येत नाही म्हणावं, जंगलात जावं लागतं आणि ते रात्री बारा नंतर सांगायची असते. असं गोड बोल तिच्याशी. बारा नंतर का? अरे एक दोन तासामध्ये बाळंतपण होणार आहे. तिला बाळ झालं की तिला रथाच्या खांबाला बांध, जंगलात नेऊन सोड, हिंस्त्र पशु जिथे आहे तिथे, मेलेलीच बरी. झालं बाळंतपण, बांधलं खांबाला, नेऊन सोडलं जिथे हिंस्त्र पशु आहे. आता जन्माला आली ती कैकयी. मंथरा कैकयीची दासी नाही, नीट इतिहास ऐका, तिच्या आईची दासी आहे शुभलक्षणीची मंथरा. आणि तिनं आईची आठवण येऊ दिली नाही, इतका सांभाळ केला कैकयीचा. मग कैकयीचं लग्न झालं तेव्हा बापाच्या पाया पडू पडू रडली ब्राह्मण काका, बाबा मला धनदौलत नको, फक्त जिनं माझा सांभाळ केला लहानपणापासून ती मंथरा मला सप्रेम भेट द्या. हे सप्रेम भेट आलं पात्र अयोध्येचं वाटोळ करायला, म्हणून आपले दोन मिनिट घेतले मी. हां, विरोधकाची मीटिंग कोणाकडे? आता सरस्वतीकडे. सरस्वती काही करा, कोणाच्या बुद्धीत बदल करा. सरस्वतीने एकच पात्र निवडलं, ती मंथरा. ती फुलं आणायला जात होती, हिवरा झाडावरती विकल्प येऊन बसला, तिच्या बुद्धीत प्रवेश केला. मग अजूनही शहाणी माणसं हिवराच्या झाडाच्या सावलीमध्ये बसत नाही. ज्ञानेश्वरीत ज्ञानोबा राय लिहितात, हिवराची दाट सावली सज्जने जैसी वाळली, त्याचं हे कारण आहे. झालं मंथरा बिघडली, दीख मंथरा नगरबना मंजूर मंजूर बाजू बदावा पोचीचे लोगन का उचाओ राम तिलक सुनी भाव उर्दाव. धक्का बसला एकदम. आणि मंथरा आली कैकईकडे.
बराच वेळ बोलत नाही. कैकईचं रामावर केवढं प्रेम होतं ब्राह्मण काका इथं कळतं. अरे चुपचाप क्यों खडी मंथरा, मेरा राम तो कुशल है ना, मेरा भरत नाही म्हटलं. पहिली चौकशी रामाची, एवढं प्रेम होतं. मेरा राम तो कुशल है ना, राम के सिवा और कौन कुशल हो सकता है अयोध्या में. मतलब अरे कल तो राज तिलक है राम को. नाचू लागली कैकई, बोल मंथरा काय बक्षीस देऊ तुला, मला इच्छा होती राम राजा व्हावा, तुला कळत कसं नाही पोरी, राजमातेचा अधिकार कळत कसं नाही पोरी. तिचे शब्द पहा, दासी म्हणून आली पण पोरी म्हणती कैकईला, कारण माय होऊन सांभाळ केला ना. बस हे शब्द सहज आहे, सहज आहे. तुला कळत कसं नाही पोरी, नाही तर म्हटलं असतं तुम्हाला कळत कसं नाही महाराणीजी, हे जन्मभर पोरीच म्हणत आली कैकईला, तुला कळत कसं नाही पोरी, राजमातेचा अधिकार जाईल, कौशल्याला तिची दासी म्हणून जन्मभर जीवन जगावं लागेल तुला. ऐकून घेत नाही. खाली कोसळली मंथरेला कवटाळून उचलायचा प्रयत्न केला कैकईनं, मग हिच्यातला विकल्प तिच्यात प्रवेश करतो, वडायाच्या संगे सात्विक नाडेल बिघडली कैकई. बोल काय करू, तू म्हणशील विहिरीत उडी टाक तर विहिरीत उडी टाकते. तेव्हापासून विहिरी का आवडतात मावल्यांना कोणाच माहीत, उठल्या का चालल्या विहिरीवर. इथे शब्द आहे रामेश्वरजी, परेहू कूप तो बचन पर, परेहू कूप तो बचन पर. अरे एवढा अमोल किमतीचा नरदेह मिळाला रामेश्वरजी, तो काय विहिरीत ढकलण्यासाठी मिळाला? ज्या माऊलीचा, एक दोन मिनिट घेतो हां, दोन मिनिट, ज्या माऊलीचा निर्णय झाला जीवन यात्रा संपवायची आहे. पती ऑफिसला गेला, मुलं शाळेला, गावात नाही कोणी, दुपारचे दोन आतून लावली कडी, घेतला डबा रॉकेलचा हातात, काडी पेटीनं अंगावर रॉकेल ओतून पेटवून घेणार, तिलाही संत तुलसीदासजी. थांबा मावशी थोडं दोन मिनिट, पेटवून घ्यायचं आहे ना, हा रामायण उघडा, त्यातला वनवास काढा, वनवासातली सीता वाचा, नंतर निर्णय घ्या. ब्राह्मण काका हिनं रामायण उघडलं, वनवास काढला, दोनच वळी वाचल्या. पिता जनक जग विदित प्रभाव, सखा सुरेश ससुर रघुराव, रामचंद्रपती सो देही, सोवन मही विधि बामन के. जिचा बाप मिथिलेचा राजा जनक, जिचा सासरा अयोध्येचा राजा दशरथ आणि जिचा पती ब्रह्मांडाचा धनी श्रीराम, यापेक्षा कोणाचा हात वशिला मोठा असेल तर हात वर करा. तीन संबंध पहा सीतेचे. राजा जनकाची मुलगी आहे, राजा दशरथाची सून आहे, परमेश्वराची पत्नी आहे, तरी चौदा वर्षे उशाला दगड घेऊन बिना अंथरुणा पांघरुणाचं जंगलात झोपली तरी विहिरीत उडी टाकायला गेली नाही आणि रॉकेल वतलं नाही.
हे वाचत असताना या मावशीच्या डोळ्याला धारा लागल. पांडुरंगा, राजा जनकाच्या लेकीला, राजा दशरथाच्या सुनेला, परमेश्वराच्या पत्नीला चौदा वर्ष उशाला दगड घेऊन झोपावं लागलं. तिच्या मानाने एक नया पैसा दुःख आमच्या जीवनात नाही देवा, आपोआप रॉकेलचा डबा बाजूला जाईल. म्हणून जीवनाची व्यथा कमी करण्यासाठी कथा, करमणुकीसाठी नाही. जरा विचार करा, कोणाला चुकलं नाही. अवश्यम भावी भावानाम प्रतिकारो भवेत यदि तदा दुःखेन लिप्येरन् राम युधिष्ठिराः. आपली काय कथा? काय काय माणसं रामेश्वरजी बरोबर बोट ठेवतात, आम्ही नाही का बरे, रात्रंदिवस भजन करता तरी तुमच्या जीवनात एवढं दुःख. अरे कोण म्हणतंय तुम्हाला देवाचं नाव घेतलं म्हणजे प्रारब्धातलं दुःख भोगावं लागत नाही? कभी गर्मी कभी सर्दी ये तो कुदरत के नजारे है, प्यास तो उसे भी लगती है जो नदी के किनारे है. नदीच्या काठाला बसलं अन्नान दिवसभर पाणी बघितल्यावर तहान लागत नाही का? तसं भजन केल्यावर प्रारब्ध भोगावं लागत नाही का? मग फायदा काय? फायदा ते दुःख पेलण्याची ताकद निर्माण होते, याकरता देवाचं नामचिंतन करायचं आहे. म्हणून द्रौपदीनं रॉकेल वतलं नाही, अर्जुनानं रोगर घेतलं नाही, का पाहते पांडव अखंड वनवासी परित्या देवासी आठविती. रात ही भजनाचं सामर्थ्य आहे. हं? झालं, ते करायची गरज नाही. पूर्वीचे दोन वर मागायची वेळ आलेली आहे. एका वराने राज्य मागून घे भरताला, एका वराने चौदा वर्षाचा वनवास माग श्रीरामाला. आणि हे बघ, जमिनीवर पडून राहा, दशरथ राजे रामाची शपथ घालत तोपर्यंत वराची मागणी करू नकोस. तयार केलं सगळे. राजे दशरथजी आनंदाची वार्ता कैकयी राणीला सांगण्यासाठी येतात. ते बघितली अवस्था, जमिनीवर पडलेली आहे, केस मोकळे, मलिन वस्त्र, अलंकार विरहित. दशरथजी समोर आले. कैकयी तिकडे तोंड केलं, निकल जाओ यहाँ से. समोरून आले, कैकयी तुम्हारा मुंह नहीं देखने का. अरे कुछ भी मंगो, मैं बहुत प्रसन्न हूँ, मालूम है मंगो मंगो जिंदगी भर दिया है आज तक कुछ? ते माझे पूर्वीचे दोन वर देता की नाही शंका आहे. अरे भोले स्वभाव वाला हूँ, भूल गया हूँ कैकई, पूरी दुनिया जानती है मेरे रघुकुल को.
आजच्या श्रीरामकथेतून आपण कैकयी आणि मंथरेची कथा पाहिली. भेटूयात एका नव्या कथेसह, पण पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.
अरे भरत को शासन ठीक है, राम को वनवास क्यों? तू तो बोलती थी मेरा राम साधु है, अभी बोलती हूँ मैं राम साधु है. साधु को जंगल क्यों भेज रही? साधु है करके जंगल भेज रही. महाराज साधु जंगल में शोभा देता है, सिंहासन पे नहीं. क्यों महाराज? राम का राज तिलक बताने के लिए आए तो कितने प्रसन्न दिखाए, भरत के राज्य मंगा तो इतने उदास क्यों? राम आपका बेटा, भरत आपका बेटा नहीं, कौशल्या आपकी रानी, मुझे क्या बाजार से खरीद कर लाए क्या?